भर पावसात राज्याचे कृषिमंत्री पूरग्रस्तांच्या भेटीला. नांदेड जिल्ह्यातील अतिवृष्टीमुळे शेती व पशुधनाचे प्रचंड नुकसान झाले असून तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश महसूल व कृषी विभागाला देण्यात आले असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिली. शासनाकडून तातडीने मदत दिली जाईल असेही त्यांनी आश्वासन दिले. कृषी मंत्री भरणे हे हदगाव तालुक्यातील मनाठा सर्कल अंतर्गत करमोडी परिसरात पूरग्रस्त भागाची पाहणी करण्यासाठी आले होते. तेथे प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शिवारात उभे राहून त्यांनी शेतकऱ्यांची विचारपूस करत त्यांना धीर देत शासन सर्व शेतकऱ्यांच्या सोबत आहे, कोणत्याही शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडणार नाही असा शब्द दिला.
नांदेड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. घरामध्ये काही ठिकाणी पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी घरांची पडझड झालेली आहे, काही ठिकाणी जनावर वाहून गेलेले आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे जे नुकसान झालेले आहे त्या नुकसान भरपाईचं एक पंचनामे, नुकसानीचे पंचनामे करण्याचा प्रयत्न, नुकसानीचे पंचनामे आमचं प्रशासन, महसूल विभाग असेल, कृषी विभाग असेल किंवा आमचे ग्रामसेवक असतील, यांनी सर्वांनी प्राथमिक अंदाजाप्रमाणे पंचनामे सुरू केलेले आहेत. अजूनही पंचनामे काही ठिकाणी राहिलेत. मी नांदेड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना एकच आश्वासित करतो की या जो नांदेड जिल्ह्यामध्ये पाऊस जादा पडतोय, जे नुकसान होतंय, यावरती या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, यांचं विशेष असं लक्ष आहे. त्यांनी पालकमंत्री म्हणून मी स्वतः काल आता वाशिमला मी जाऊन आलेलो आहे. वाशिम आणि नांदेड या दोन जिल्ह्यामध्ये त्याचा खूप मोठा शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचे पंचनाम्याचा अहवाल साधारणतः 8 ते 10 दिवसामध्ये अहवाल आम्हाला प्राप्त होतील आणि ज्या ज्या शेतकऱ्यांचं ज्या ज्या पिकाचं नुकसान झालंय त्याला नुकसान भरपाई देण्यासाठी निश्चित प्रकारे त्याप्रमाणे आमचा सगळ्या शासनाचा प्रयत्न राहील.
साहेब, बऱ्याच बऱ्याच शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की अजूनही पीक विमा मिळाला नाही आणि नवीन हे नुकसान झाले.
या बाबतीमध्ये कलेक्टर साहेब मला वाटतं पीक मिळालं जर नसेल तर 100% जर त्याच्या ह्याच्याप्रमाणे असेल, निकषाप्रमाणे असेल तर त्या बाबतीमध्ये पीक विमा मिळेल, नसता मिळाला त्या बाबतीमध्ये मी स्वतंत्र.